श्री स्वामी समर्थ ताईंनो, तर आज आहे दीपपूजा. तर त्यासाठी मी काही मातीचे आणि काही आपल्या घरातले दिवे घेतले तर तर ते स्वच्छ करून घेतले आणि इथं मातीच्या पणत्यांना कलरिंग वगैरे करून पूजेसाठी तयार करून ठेवलेत आणि वातीच्या पण वाती पण घरीच बनवल्या आता. तर त्याचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि आज आहे दीपामावस्या, त्याच्यामुळे बघू शकता सगळ्या दिव्यांची पूजा वगैरे केली आहे. आणि इथं कंदील पण मांडलाय मी, एक आपली पहिली जुनी आठवण म्हणून. तर अशा पद्धतीने आजची पूजा होती. आज दीपामावस्या प्लस गुरुवार पण होता आणि आज छोट्या मुलांचं ऑप्शन पण करतात, तर मुलांचं पण ऑप्शन केलं होतं इथं. तर तुम्ही दीपपूजा कशी साजरी केली ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर मी तरी अशा पद्धतीने केलं, घरच्या घरी वाती वगैरे करून पणत्या पण घरच्या घरी रंगवल्यात. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.